Phantom Cricket Club Sindhi Premier League season पाचच्या दोन्ही विजेते, उपविजेते संघ आणि विविध पारितोषिक पटकावणाऱ्या खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रायोजक अमित अपना बाजार आणि बॉन्टी केटरर्स, संचालक अमित देवदास रोहेरा. मिहिर स्ट्रायकर्स विजेते तर एस डी डायनामाइट्स उपविजेता. Phantom Cricket Club Sindhi Premier League cricket प्रेमींनी अनुभवले खेळांचे रोमांचक थरार. फॅन्टम cricket क्लब आयोजित Sindhi Premier League S P L season पाचच्या विजेतेपदासाठी अंतिम सामने पार पडून मिहिर स्ट्रायकर्स हा संघ विजेता ठरलाय, तर डी एस डायनामाइट्स संघ उपविजेता ठरलाय. cricket चा हा महाकुंभ शुक्रवारी सतरा मेपासून Nashik येथील विश्वास लॉन्स येथे संपन्न झाला. रविवारी एकोणावीस मेला उपविजेता संघामध्ये अंतिम सामने संपन्न होऊन विजेता, उपविजेता संघाला तसेच उत्कृष्ट खेळाडू, फलंदाज, गोलंदाज आदींना देण्यात आलेले पारितोषिक समारंभ पार पडले. cricket चा हा रोमांचक खेळ खेळण्यासाठी चाळीस वर्षांवरील संघांमध्ये D J Builders, K P W Tigers, Mahakal Warriors, Ruchis Fighters, Shehzada clay क्लेचा strikers या सहा संघात, तर चाळीस वर्षाखालील संघामध्ये अमित अपना बाजार, मोहक Challengers, P S P Deolali Challengers, J V Challengers, Ahuja Warriors, Vinavat Strikers, Mihir Strikers, G K Titans, S D Dynamites, Sindhi Studs, Shivananda Eleven, S N Super Kings, Sindhi Stallions, Sumarth Super Kings हे चौदा संघ सामील झाले होते. एकूण वीस संघांमध्ये एकमेकांविरोधात झालेल्या आक्रमणानंतर चाळीस वर्षांवरील संघात महाकाल वॉरियर्स हा संघ विजेता ठरला, तर डी जे बिल्डर हा संघ उपे उपविजेता ठरला. डी जे बिल्डर संघानं सहा ओव्हरमध्ये पंचेचाळीस धावा केल्या, तर धावांचा पाठलाग करत महा विजेते महाकाल वॉरियर्सनं तीन पॉईंट चार ओव्हरमध्ये शेहेचाळीस धावा सहज केल्या. चाळीस वर्षांवरील संघामध्ये एकूण एकोणावीस सामने झाले. त्यात मौल्यवान खेळाडू दिनेश निहलानी, सर्वोत्कृष्ट फलंदाज प्रेम उभराणी, सर्वोत्कृष्ट गोलंदाज सुशील आमेसर, सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक मुकेश छाबरिया यांना पुरस्कार देण्यात आले. चाळीस वर्षांखालील संघांमध्ये मिहीर स्ट्रायकर्सनं आपल्या उत्कृष्ट फलंदाजी, क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजीमुळे या संघानं विजेतेपद पटकावलं, तर डी एस डायनामाइट्स उपविजेता संघ ठरला. मिहीर स्ट्रायकर्सनं सहा ओव्हर्समध्ये एक बाद एकशे एक धावा केल्या, तर धावांचा पाठलाग करताना एस डी डायनामाइट्स पाच ओव्हरमध्ये अडुसष्ट धावा करत सर्व बाद झाले. या संघांमध्ये एकूण अठ्ठ्याण्णव सामने पार पडले, ज्यामध्ये मौल्यवान खेळाडू आणि सर्वोत्कृष्ट फलंदाज रोहित नागपाल, सर्वोत्कृष्ट गोलंदाज मनोज दिलाणी, सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक ईशान नंदवाणी यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आले. cricket चा महाकुंभ ओळखला जाणारा एस पी एल पाहण्यासाठी cricket प्रेमींमध्ये मोठा उत्साह दिसून आला.
यावेळी रितिका कलानी, खजान सिंग, अनिल आहुजा, कन्हैयालाल मखीजा, अशोक केसवाणी, हरी वासवाणी, दीपक धोरवा धीरवाणी, किशन परमाणी, रमेश दंडवाणी, जॉनी वालेचा, प्रकाश मन प्रकाश मनवाणी, हेमंत तारवाणी, मुकेश वाळेचा, संदीप खात्री, डॉक्टर सोनू तोलाणी, बसू दंडवाणी सह प्रेम cricket प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फॅन्टम cricket क्लबचे अक्षय बगाणी, मानव बगाणी, सन्नी आहुजा, रोहित आहुजा, जितू कार्डा, करतार सिंग, मुकेश शर्मा, मोहित परियाणी, विजय परियाणी, दीपेश समनानी, मानव कृष्णाणी, नवीन छाबरिया, मनोज डीलाणी, विशाल कलवाणी यांनी सिंधी premier league यशस्वी केले. आयोजकांनी phantom cricket club Sindhi premier लीगमध्ये भाग घेणाऱ्या सर्व संघधारक, खेळाडू, प्रायोजक आणि समाज बांधवांचे सिंधी premier league यशस्वी करण्यासाठी आभार मानले.
जय झूलेलाल. आज हर साल की तरह इस साल भी हमने Phantoms presents Sindhi Premier League season five organise KIA. इसका जो ऑक्शन हुआ था, आज से एक हफ्ता पहले ट्वेल्थ मई के दिन हुआ था और ये फ्राइडे से फ्राइडे, सैटरडे, संडे तीनों दिन मैचेस हुए थे विश्वास गार्डन में. ये हम हर साल की तरह इस साल भी बहुत अच्छे से सेलिब्रेट किया. विजेता टीम जो अबव फोर्टी थे, उनका नाम महाकाल वॉरियर्स और जो बिलो फोर्टी थे, उनका नाम मिहिर स्ट्राईकर्स था. हम हमारे जितने भी स्पॉन्सर्स थे, उनका बहुत तहे दिल से धन्यवाद करते हैं कि उन्होंने हमें ये टूर्नामेंट करने के लिए सपोर्ट किया, जिसकी उन्हीं की वजह से ये जो टूर्नामेंट था, एक बहुत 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 अच्छे से हो पाया और बहुत सक्सेसफुल हुआ. Thank you. और हमारी ये जो कमेटी है, सबने अपने अपना बहुत अच्छा सपोर्ट किया है हमें ये पूरा ऑर्गेनाइज करने के लिए. और ये जो मेरी कमेटी है, मैं इन सबको भी thank you कहता हूँ जो उन्होंने हमें इतना सपोर्ट किया.